आई कुठं काय करते मालिकेच्या आजच्या भागात आपण असे पाहणार आहोत की अरुंधती ही अभि याच्या खोलीत जाते आणि त्याला म्हणू लागते की अरे बाळा, तू कसा आहेस? तुला तिकडे जायची इच्छा नसेल तर राहू दे, इथेच राहा. तुझ्या डोळ्यात मला सगळं काही दिसत आहे असे म्हणते. तू जेव्हा लहान होतास तेव्हा देखील तू असंच वागायचास. त्यावर अभि हा नुसताच पाहत राहतो आणि आईकडे पाहून म्हणतो की मला जायचे आहे, मात्र इथल्या लोकांची देखील मला खूप काळजी वाटते, त्यामुळेच कसे करावे ते समजत नाही असे म्हणू लागतो. त्यावर मग तिथे तातडीने कांचन देखील दाखवलं होते. कांचन आल्यावर म्हणते की अरे बाळा, तुला जाण्याची इच्छा नसेल तर तू राहू दे, तू इथंच राहा. तुझा बाबा देखील असाच एकदा परदेशात जाता जाता थांबला होता, तू रडत होता, हेच तेव्हा कारण होतं. त्यावर अभि हा कांचन म्हणजे आजीकडे पाहतच राहतो आणि विचार करू लागतो की आपण घेतलेला निर्णय खरंच योग्य आहे का नाही. त्यामुळे आता आई कुठं काय करते या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण अतिशय रंजक घडामोडी पाहणार आहोत. तर आई कुठं काय करते ही मालिका आपण पाहतात का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्याला कुठली भूमिका आवडते ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.